केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना मुख्यमंत्री पदाची चर्चा भोवली का असा सवाल उपस्थित करत सुषमा अंधारे यांनी आता त्यांना डिवचलाय. मुख्यमंत्री पदाला जो नडला तो फडोला. आधी विनोद तावडे, नंतर पंकजा मुंडे, मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील, गडकरींनी तर माघार घेतली आहे. अब तेरा क्या होगा मुरली अशी xpost सुषमा अंधारे यांनी केली आहे. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये मुरलीधर मोहोळ यांचं नाव चर्चेमध्ये होतं आणि याच मुद्द्यावरून अंधारे यांनी मोहोळ यांना डिवचलाय. नेमकी काय एक्सपोज केलेली आहे सुषमा अंधारेंनी बघूयात. मुख्यमंत्री पदाला जो नडला तो फोडला. सगळ्यात आधी विनोद तावडे, मग पंकजा मुंडे, पाठोपाठ सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील यांनी तर कानाला खडा लावलाय. गडकरी साहेबांनी सौजन्यपूर्ण माघार घेतली आहे. अब तेरा क्या होगा मुरली. सुषमा अंधारे यांची आपण ही xpost बघू शकतोय. पत्रकार परिषद त्यांची झाली, त्या माध्यमानु माध्यमामधूनच त्यांनी मुरलीधर मोहोळ यांच्यावर निशाणा साधल्याचं आपण बघू शकतोय. मुरलीधर मोहोळ यांना मुख्यमंत्रीपदाची चर्चा भोवली का असं त्यांचं म्हणणं आहे आणि या संदर्भात स्वतः बोलण्यासाठी आपल्यासोबत सुषमा अंधारे आहेत. सुषमाताई, तुम्ही आता मोहोळ यांना टार्गेट केल्याचं बघायला मिळतंय, मुख्यमंत्रीपदाची त्यांना चर्चा भोवली का असं तुमचं म्हणणं आहे, नेमकं तुम्हाला काय म्हणायचंय?
नाही, मी मुरलीधर मोहोळांना टार्गेट करत नाहीये. उलट मी मुरलीधर मोहोळांच्या हितचिंतक म्हणून मी त्यांना सल्ला द्यायचा प्रयत्न करते की मुरलीधर मोहोळ असतील किंवा भाजपमधला कोणीही असेल, त्यांनी मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीकडे बघू नये, अन्यथा फडणवीस साहेब त्याचं होत्याचं नव्हतं करतील. माझं स्पष्ट म्हणणं आहे की ज्याने ज्याने कुणी मुख्यमंत्री पदाचा मोह बाळगला त्याचं राजकारण संपवलं गेलंय, संपलंय, किंबहुना त्याला संपवलं गेलंय. मग ज्या पद्धतीने विनोद तावडे आता महाराष्ट्रात दिसत नाही, पंकजा मुंडेंनी फक्त मी जनतेच्या मनातली मुख्यमंत्री आहे म्हटलं तर पंकजा मुंडेंचं काय झालं आपण बघितलं, तब्बल दहा बारा वर्ष त्यांना विजनवासात काढावी लागली. इकडे चंद्रकांत पाटील असतील किंवा सुधीर मुनगंटीवार असतील, या लोकांनी अक्षरशः कानाला खडा लावलाय. चंद्रशेखर बावनकुळे त्यातली त्यात माफीचे साक्षीदार झालेत आणि त्यांनी बऱ्यापैकी स्वतःला सर्व्हाइव्ह केले. एकनाथ शिंदेच्या जशाही महत्वाकांक्षा वाढत होत्या, एकनाथ शिंदेच्या लोकांच्या ज्या पद्धतीने चौकशा, रेड आणि हे सगळं चालू आहे, शिंदेचा पाक इस्तूच दिलाय. नितीन गडकरी मात्र सज्जन आहेत, त्यांनी अत्यंत सौजन्यपूर्ण माघार घेतलेली आहे. ह्या सगळ्या चर्चेमध्ये मुरलीधर मोहोळांचं नाव सुद्धा मुख्यमंत्री पदाच्या चर्चेत आलं होतं.
हम्म
त्यामुळे मुख्यमंत्री पदाच्या चर्चेत जो येतो ती खुर्ची इतरांच्यासाठी शापित आहे. फडणवीस वगळता इतरांच्यासाठी ती शापित आहे, अशा पद्धतीने जणू ते वातावरण तयार झालेलं आहे. याचा अर्थ मुरलीधर मोहोळ निर्दोष आहेत असं माझं अजिबात म्हणणं नाही. मुरलीधर मोहोळांची चूकच झालेली आहे. मोहोळांनी जैन ट्रस्टचा व्यवहार करायलाच नाही पाहिजे होता.
हम्म.
पण मोहोळ एकटेच दोषी नाहीत. मोहोळांच्या सारखे अनेक गुन्हेगार, अनेक दोषी, अनेक ईडीचे आरोपी हे फडणवीसांच्या अंगाखांद्यावर सध्या खेळत आहेत. पण फडणवीस त्यांना हात लावत नाहीत, कारण त्या लोकांना माहिती आहे की मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीकडे बघायचं नाही. मोहोळांनी मात्र ते पाप केलेलं आहे.
बरं सुषमाताई, तुमचा मुद्दा आमच्यापर्यंत पोहोचलाय, धन्यवाद दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर आपण बघू शकतोय जी जी नावं खरं तर मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये येतात, त्यांचं राजकारण संपतं, त्यांचा गेम होतो असं सुषमा अंधारे यांनी सध्या म्हटलेलं आहे.